हा, आपल्या विज्ञान प्रदर्शन अ, साळुंखे हायस्कूल या ठिकाणी आहे, पा तालुकास्तरीय. तर अ, ही शाळा आता प्रदर्शन पाहण्यासाठी आलेली आहे. कोणती शाळा आलेली आहे बाळांनो?
प्राथमिक शाळा डोंगरोबाची वाडी.
हां, एक जण बोला. हां, जीप.
जीप प्राथमिक शाळा डोंगरोबाची वाडी.
बर बर बर. मग तुम्हाला कसं वाटतंय इकडं? तुम्ही तुमच्यासोबत कोण आलेलं आहे इकडं सहल घेऊ? विज्ञान सहलच एक प्रकारचे आहे, अ, नाही का? विज्ञान जत्रा आहे. जसं यात्रेला आपण जातो त्याच पद्धतीनं हे विज्ञान बालवैज्ञानिक तुम्ही आहात आणि सोबत आपले गुरुवर्य आलेले आहेत, अ, मोळावडे सर आहेत, त्यांचे सर्व अ, शिक्षक मुख्याध्यापक पडवळ सर आहेत आणि अ, मोळावडे सर.
पडवळ सर, मुख्याध्यापक पडवळ सर.
तर हे बालचमू तुम्ही घेऊन आलेला आहात. अ, तर हे विद्यार्थ्यांशी मी बोलतोय. तुम्ही काय काय पाहिलं इकडं? एक जण बोला. हां हां, काय काय पाहिलं प्रदर्शनात सकाळपासून?
सांग.
हं, बोला.
पवनचक्की,
हां, बोला, काय काय पाहिलं तुम्ही? मॉडेल पाहिलं, मुलं पाहिली, वेगवेगळे उपकरणं पाहिली. हां, सांगा.
पाण्याचं पुनर्भरण आहे का नाही, पवनचक्की,
पवन पवनचक्की पाहिली. हा, आणि काय पाहिलं तू?
खेळातून खेळातून धडा कसे वापरायचे.
हा, सांगा काय पाहिलं? जलपुनर्भरण यंत्र पाहिलं, वेगवेगळे प्रयोग पाहिले, उपकरणं पाहिले. तुम्ही असं भविष्यकाळात संशोधक होऊ शकता, साहित्य बनवू शकता, शास्त्रज्ञ होऊ शकता. तर अ, खूप छान विज्ञानातलं साहित्य तुम्हाला पाहायला मिळालं. तर आमचे मोळावडे सर आहेत आणि मुख्याध्यापक पडवळ सर आहेत.
पडवळ सर.
अ, तर पडवळ सर नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, कोणत्या भागातून आलेला आहात इकडे विज्ञान प्रदर्शन, विज्ञान सहल काढलेली आहे?
पा पाटण केंद्रातून आम्ही जिपशाळा डोंगरवाडी येथून या इथला तिसरी ते चौथी विद्यार्थी घेऊन आम्ही विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
बर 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 बर. अ, तर अ, म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे हे मुलांना प्रदर्शन सहल दाख
आपल्या अ, या विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुक्यातील बऱ्याच शाळांनी किंवा विद्यालयांनी सहभाग नोंदवला असून भविष्यात या विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना चांगले वैज्ञानिक ज्ञान, शेतीविषयी माहिती, सर्व परिसरातील जे टाकाऊ टिकाऊ वस्तू असतात यापासून त्याचा पुनर्वापर करायचा करायचा आहे.
ज्ञान मिळत आहे. पुनर्वापर कसा करता येईल,
हे विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी मला पाहायला मिळणार आहे.
विज्ञानाच्या भाषेतून विज्ञ वैज्ञानिक व्हावं की जेणेकरून मुलांच्या
भविष्यात आपले छोटे विज्ञानी निर्माण कसे होतील याचे तयारी या ठिकाणी होत आहे.
छोटे वैज्ञानिक, हा, हे मुलांना प्रेरणा मि- मिळू शकते की या आपल्या आठवी दहावीच्या, नववी दहावीच्या, पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांनी काय बनवलं.
प्रेरणा मिळते.
तर ठीक आहे सर, आपण बहुमूल्य वेळ काढून ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आभार आहे.
धन्यवाद.
मोळावडे सर, आपण बोला या संदर्भानं दोन शब्द.
आजच्या या पाटण तालुका विज्ञान प्रदर्शन साळुंखे हायस्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे.
बरोबर, हां हां.
विज्ञान प्रदर्शन खरोखरच अत्यंत एक मुलांना उत्साह देणारे आहे आणि भविष्यात मुलांना यापासून प्रेरणा घेऊन आपणही काय यासाठी सहकार्य केलं पाहिजे, योगदान दिलं पाहिजे.
छोटे छोटे बालमित्र आहेत ते यातून प्रेरणा मिळते.
या ठिकाणी येत आहेत, बरोबर आहे. यामध्ये पाण्याचा काटकसरीने वापर किंवा शेतीसाठी जे काही टाकाऊ पदार्थ आहे त्यापासून आपल्याला सेंद्रिय खत तयार करून शेतीमध्ये कशी सुधारणा करता येईल, पाण्यामध्ये सुद्धा आपण जे काही वाया जाणारे पाणी आहे ते कसं एक एका प्रकारे पुनर्वापर करून जलशुद्धीकरण आहे.
बरोबर. पाण्याचा पुनर्वापर, क- जलशुद्धीकरण आपल्याला.
त्यामध्ये अनेक प्रकारचे छोटे छोटे खेळातून सुद्धा प्रयोग आम्ही बघितले की घन कसा ओळखायचा, खेळातून घन ओळखण्यासाठी विद्यार्थ्यांना म्हणजे कंटाळवाणे न वाटणारा प्रयोग आम्ही पाहिला.
बरोबर. वि-
म्हणजे मुलांच्यासाठी एक चांगला विज्ञान प्रयोग प्रदर्शनातून शिकण्यासाठी चांगला ज्ञान मिळत आहे.
ज्ञान मिळत आहे मुलांना. ओके ओके सर, आपण अ, बहुमूल्य वेळ काढून आपण प्रतिक्रिया त्या दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद सर, आभारी आहे.
ओके ओके ओके. हां, सांगा माहिती बाळानो, त्यांना सांगा की सांगा. हां, आहे ऐका बाळानो. हां हां
हायड्रॉलिक ब्रिज तयार केला आहे. हायड्रॉलिक ब्रिज म्हणजे हलणारा पूल. ही होडी आपल्या समोरून जात आहे का ती कटत आहे, याचा अर्थ आपल्याला होडी जर भेटली तर यातील मालाचं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी आम्ही एक असा पूल तयार केला आहे की जो पूल आम्ही हवा किंवा पाण्याच्या मार्फत वर उचलू शकतो. जसं की आम्ही हा पूल आता पाण्याच्या मार्फत उचलणार आहोत.
बघा आता बोट जाते की नाही इकडं पुढं पलीकडं.
त्याच्या त्याच्यामुळे ही बोट सहज या पाण्यावरून प्रवास करू शकते व यातील मालाला हानी पोचणार नाही. आणि हा पूल आपण परत आहे तसा पूर्वीसारखा सहज आपण खाली करू शकतो.
पूर्ववत. हम्म, हम्म, हम्म.
वाहन आलं की आपण पूल उचलला जातोय आणि पुन्हा वाहन गेल्यानंतर पुन्हा आहे तसा.
हां बघा, असं तुम्ही बनवणार ना मग, असं मग तुम्हाला इंजिनियर व्हावं लागेल असं पूल तयार करायला, दिदीगर शास्त्रज्ञ व्हावं लागेल ते तयार करायला. ओके, खूप छान.
कांबळेकर कांबळेकर मुलांना जागृती करू नका लवकर. आत्ता लवकर करू नका, अजून एक तास आहे, खाली बसू दे त्यांना.
एनसीसी आणि आर एस पी विद्यार्थी इकडे लक्ष द्या. एनसीसी आणि आर एस पी चे विद्यार्थी लाईन पुढे जाऊन झालेत, लाईन हलवून झाले.
हां चला, माहिती सांगा तुमचे, कुठून आलेला आहात? हां सांगा, काय बनवलंय तुम्ही?
जगात वायू प्रदूषण.
खूप वाढले आणि
शाळेचं नाव सांगा, विद्यार्थ्याचं नाव सांगा.
श्री समर्थ विद्या मंदिर चाकूर.
साफळ. हा, काय बनवलंय आता तुम्ही इकडं?
सनलाईट
सनलाईटवर चालणारं गाडी.
गाडी.
बर बर बर, चालते का प्रत्यक्ष? अरे वा वा, छान.
अनुक्रमण करा.
हां, चला, काय बनवलंय बाळांनो सांगा, काय बनवलंय सांगा, हे कसं तयार होतं?
परिभ्रमण नियंत्रक प्रकल्प केला.
हां, दाखवा की मग.
हे वाऱ्यावर पूर्ण असं फिरणार आणि हे फिरल्यामुळे हा पंखा फिरणार, पंखा फिरला की असं वाजणार.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. दिशादर्शक म्हणता येईल किंवा पक्षी वगैरे राखण करण्यासाठी वगैरे किंवा माकड किंवा वानरं असं येऊ नये म्हणून. ह्याचं नाव काय आहे नेमकं हे? पक्षी
पक्षी भ्रमण नियंत्रक प्रकल्प.
पक्षी भ्रमण नियंत्रक प्रकल्प.
प्रकल्प. ओके ओके, छान बनवलंय. हां, चला सांगा तुमचं काय आहे प्रोजेक्ट?
शेतीसाठी सौर ऊर्जेवर वापर.
हां, कुठली शाळा तुमची बाळांनो?
बांबोली, महात्मा फुले स्कूल बांबोली.
महात्मा फुले विद्यालय बांबोडी, तारळी भाग. हा, सांगा काय बनवलंय प्रोजेक्ट?
शेत शेतीसाठी सौर
नैसर्गिक शेतीसाठी सौर ऊर्जेचा वापर.
जर आपल्याला रात रात्रीची लाईट नसेल तर सौर ऊर्जेवर लाईट लाईट लावता येते. परत जर पाणी जर आपल्याला करायचं असले तर सौर ऊर्जेवर मोटरीने पाणी
साळुंखे हायस्कूलचे विद्यार्थी
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके, खूप खूप छान बनवले.
पोषण आहारासाठी जातील.
बरं बरं बरं,
गेटच्या बाहेर एकही विद्यार्थी जाणार नाही.
थांबव का जरा. बरं, येतो एक पाच वेळ लागेल.
साळुंखे हायस्कूलचे विद्यार्थी इमारतीच्या बाहेर जाणार नाही.
तुला पण नाही चालेल.
चला तिकडे.
कराडकर ये की कधी येणार आहेस माझं? ही बहुउद्देशीय चित्रे आहे. आपण ही उन्हाळा हिवाळ्यामध्ये वापरू शकतो, पावसाळ्यामध्ये देखील. उन्हामध्ये गेलो तर आपण इथं आपल्याला लाईट आहे, इथं फॅन आहे. हा आपण इथं फॅन चालू केलाय. इथं संध्याकाळी जर बाहेर गेलो तर बॅटरी आहे आपल्याला. आणि जर आपल्याला गाणं ऐकायचे असतील तर ब्लूटूथ आहे. हा सोलर आहे, इकडं आपण बसवलेला आहे. हा सोलरमधली जी ऊर्जा येते ती या बॅटरीत साचली जाते, मग ती पुढं जाते.
म्हणजे अशी छत्री बनवावी असं तुमचं मत आहे. बनवावी का सांगा? आहे का तुमच्याकडे अशी छत्री? हां, बरं, ते बनवा तुम्ही प्रोजेक्ट. सगळे घेणार का आपण मग? ओके, कंपनी काढा मस्त, खूप छान बनवलंय. तर भाऊराव पाटील विद्यालय ढेबेवाडी शाळेचा बहुउद्देशीय छत्री हा उपक्रम खूप छान आहे. शुभेच्छा. ओके.